डोंबिवली kalyanमध्ये धावणाऱ्या केडीएमटीच्या अत्याधुनिक एसी बसेसने नो विमा नो पासिंग या कारणांनी अचानक गायब झाल्या असून प्रवाशांना पुन्हा एकदा रिक्षा चालकांच्या लुटमारीचा सामना करावा लागत आहे. एकीकडे नवी मुंबई, ठाणे परिवहनच्या एसी बसेस नियमित kalyan डोंबिवलीत सेवा देत असतात. केडीएमटीला मात्र आपल्या सेवा सुधारण्याबाबत उदासीन असल्याचं प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. राष्ट्रीय स्वच्छ हवा मिशन अंतर्गत तब्बल नव्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर करून दोनशे सात इलेक्ट्रिक एसी बसेस खरेदीचा डंका kalyan डोंबिवली महानगरपालिकेकडून पिटण्यात आला होता. kalyan डोंबिवली महानगरपालिकेचे परिवहन सेवा सुधारण्यासाठी राष्ट्रीय स्वच्छ हवा मिशन उपक्रमातून दोनशे सात इलेक्ट्रिक एसी बसेस खरेदी करण्यासाठी नव्याण्णव कोटीचा निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. या निधीतून केडीएमटीने मे कॉसिस मोबिलिटी सर्व्हिस आणि बुथेलो प्रायव्हेट लिमिटेड या दोन कंत्राटदारांची नियुक्ती करत त्यांच्या माध्यमातून मोठ्या मिडी आणि मिनी अशा दोनशे सात बसेसची खरेदी करून चालवण्याचा निर्णय घेण्यात आला. जर्मनी बनावटीच्या अत्याधुनिक युरो बसेस शहरात प्रवाशांना गारेगार सेवा देणार असल्याचे स्वप्न यावेळी परिवहन विभागाकडून दाखवण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात या कंपनीची बसेस निर्मितीची क्षमता नसल्याने पहिल्या दहा बसेस बनवताच कंपनीला घाम फुटला. पुढील बसेस तयार करण्यासाठी असमर्थ दाखवत कंपनीने कशाबशा आठ बसेस अडीच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पुरवल्या. कोसिस मोबिलिटी आणि बुथेलो प्रायव्हेट लिमिटेड या दोन कंपन्यांकडे एसी बसचा ठेका दिला, पण त्यांनी तितकी निर्मितीची क्षमता नसल्याने केडीएमटी प्रशासन पुन्हा एकदा तोंडावर आपटले. जर्मनी बनावटीच्या युरो technology बस kalyan डोंबिवलीत दाखल होणार, प्रवाशांना गारेगार सेवा मिळणार असे प्रवाशांकडून सांगण्यात आले होते. पण प्रत्यक्षात प्रवाशांच्या पदरी निराशाच पडली. केडीएमटीच्या ताफ्यात केवळ आठ बस अडीच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर दाखल झाल्या. त्यापैकी चार बस काही महिन्यातच बंद पडल्या आणि उर्वरित चार बस विमा नूतनीकरणाच्या फेऱ्यात अडकून शेवटी आगारात उभ्या आहेत.
के डी एम टीच्या ज्या वातानु वातानुकूलित ज्या बसेस आहेत त्यांचा इन्शुरन्सचा इश्यू झाल्यामुळे त्या बसेस मागच्या काही दिवसांपासून आम्ही रोडवर त्याला हे केलं नाही आहे, ब त्याचं संचलन बंद आहे. त्या बाबतीत संबंधितांना सूचना करून ते इन्शुरन्स तातडीनं भरण्याबाबत आम्ही त्यांना कळवलेलं आहे. राहिला दुसरा मुद्दा की के kalyan आणि डोंबिवली भागामध्ये अपुऱ्या बसेस थोडासा स्टाफचा एक इश्यू असल्यामुळे काही प्रमाणामध्ये त्यामध्ये बसेसच्या फेऱ्या कमी जरी असल्या तरी डोंबिवलीच्या आणि kalyanच्या ज्या भागामध्ये ज्या अंतर्गत भागामध्ये आवश्यकतेनुसार आमच्या संबंधितांना आम्ही सूचना केल्या आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही बसेसच्या फेऱ्या वाढवण्याचे त्यांना डायरेक्शन दिलेले आहेत.
Bureau report, Janshakti, Kalyan.